मुंबई बेंगलुरू बायपास हायवेवरील वारजे ओव्हरब्रिजवर रविवारी भारत पेट्रोलियम समोर इंडियन ऑइलचा एक पेट्रोल टँकर पलटी झाल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. सुदैवाने टँकर रिकामा असल्याने आग लागण्याचा धोका टळला. अपघातात टँकर रस्त्यात पूर्णपणे आडवा पडला. त्याचा मागील भाग रस्त्यावर अडथळा निर्माण करत होता, तर ड्रायव्हर केबिनसह पुढचा भाग पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅकवर घुसला आणि पलीकडच्या बाजूला धडकला. सुदैवाने समोरच्या बाजूने येणारे कोणतेही वाहन त्यावेळी नसल्याने मोठी दुर्घटना टळली. पलीकडच्या ट्रॅकवरही कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर साताऱ्याकडे जाणारी सर्व वाहतूक बंद करण्यात आली असून सध्या वाहने सर्व्हिस रोडवर वळवण्यात आली आहे. त्यामुळे सेवा सुविधा रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी वाहतूक पोलिसांना घटनास्थळी तैनात केले असून टँकर हटवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान या अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. प्राथमिक माहितीनुसार टँकरच्या वेगावर नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला असावा असा अंदाज आहे. वाहन चालकाच्या प्रकृतीबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही.
काय हिंदी?
वॅगनरवाल्याने इथं कट मारला त्याला.
हा,
कट मारल्याच्या नंतर तो डिवायडरवर इकडे त्यांनी गाडी फिरवली. फिरवल्याच्या नंतर पलटी झाली गाडी आणि तो तिकडे जाऊन पडला.
त्या साईडला गेला तो.
हा.
Loknayak news.